नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ भरपूर उशिरा सुरू केली आहे. बघा, ऋतू पण आला शाळेतून. आता वाजले 5:15. दुपारपासून म्हणते व्हिडिओला स्टार्ट करल करल म्हणता म्हणता उशीरच झाला. <clears throat> आता तुम्हाला तर माहिती, दिवाळीतली कामं वगैरे म्हटलं का चालूच असतं. तर गोदड्या धुवायला सुरुवात केली आहे. दोन गोदड्या आतमध्ये ठेवल्यात, एक ही थोडीशी ओली आहे, तर ती ठेवली अजून बाहेर. आता सुकलीच असेल बऱ्यापैकी. पण ना गोधड्या सुकल्या, पण पायपुसण्या आहेत का आपल्या त्या, त्या काय सुकलेल्या नाहीत, कारण त्या खूप जाड आहेत आणि त्याला ना खालून हे काय म्हणतो आपण ते प्लॅस्टिकचं, जेणेकरून कसं पाय दिल्यावरती घसरणार नाही त्या आहेत त्या. मग ते ना वाळलेलंच नाही आणि आतून पण जरा जाड आहेत ना त्या, तर त्या टाकल्यात तिकडं एका साईडला उन्हामध्ये. तर आता जे जे सुकले ते ते नेऊन ठेवलेत कपडे. आता हे आता अजून अर्धा एक तासाने आतमध्ये नेईल. तर सई पण उठली, तिला खायला दिलं. मी फ्रेश झाले जरा आणि कॉफी पिले. भरपूर दिवसांनी कॉफी पिली असं, कारण कॉफी संपली होती, त्यामुळं आता पिले. तर चला आज म्हटले एक रेसिपी करायची आहे, तर तुम्हाला दाखवतेच काय असणार आहे ते. तर त्याची तयारी वगैरे केली मी, तर चला पाहूया. तर पहा, डायरेक्ट गिरणीतून दळलेलं बेसन पीठ. तुम्हाला समजलं असेल काय करणार आहे. तर बेसन पिठाचे लाडू करायचे आहेत आपल्याला. मी पण पहिल्यांदाच बनवती बरं का. दामटीचे वगैरे ते तर आम्ही बनवतो, म्हणजे मी नाही, आई बनवते माझी, मी खाते. आणि पण ह्या पिठाचे मी फर्स्ट टाईम ट्राय करते, तर पाहूयात कसे होतात. छानच होतील, ट्राय करायला काय हरकत आहे. तर मी काय केलं आहे, आता मापून वगैरे नाही घेतलं, किती पीठ आहे मला पण नाही सांगता येणार, पण तरी अंदाजे हा 5 किलोचा डब्बा आहे गिरणीतला आपला जो असतो तो. तर त्याच्या अंदाजे अर्ध्याच्या खाली म्हटले तर असेल 2-2.5 किलो असेल कदाचित. हां, तर चला आपण काय करूयात, सुरुवात करूया. तर पिठी साखर मी घरीच तयार करणार आहे, पण ॲक्च्युली काय झालं, हे जरा ओलं आहे, तर इथं जरा उन्हाला ठेवते भांडं, थोडंसं ओलं आहे. बघा ऋतूची टिफिन बॅग, स्कूल बॅग अशीच ठेवली इथं. तर थांबा, इथं ना उन्हाला ठेवते जरा असं पीठ असं उन्हाला ठेवलं ना इथं, तर सुकल तरी. तर ऋतू आलाय शाळेतून. हाय करा रे सई. सई का नाराज आहे?
काय झालं दीदी? का येईन दीदी, थांब. तर चला करूया सुरुवात बेसन पिठाच्या लाडूला. तर मी ना खूप एक्सायटेड आहे, कारण मी पहिल्यांदाच बनवते आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला जास्त आवडतात, पण मी कधी ट्राय नाही केलं. पण आता म्हटलं की चला एक रेसिपी याची आपण करूयाच आणि फर्स्ट टाइमच ट्राय करते, तर त्यामुळे तुमच्याबरोबर शेअर मी करणारच आहे. सईचं मध्ये मध्ये चालले आणि बरंच दिवस झालं ना असं आपलं बोलणं झालं नाही, म्हणजे व्हॉइस ओव्हरच देत होते मी 2-3 व्हिडिओला. तर आज आली पुढं, तर चला तुम्हाला दाखवते. तर यात मी ना आपली घरचीच डाळ आहे, तर मी काय केलं, ती ना थोडीशी काय म्हणतो आपण अशी जरा भाजली कढईमध्ये आणि मग ती दळून घेतली. भाजली म्हणजे अशी जास्त नाही, पण अशी जरा खरपूस कशी थोडीशी लाल सर अशी आली ना, तर तशी आणि गिरणीत दळून घेतली आहे, त्याचं पीठ केलं. तर इथं पण साखर आहे ना, घरचीच साखर आहे, तर ती साखर मिक्सरला काढून मी चाळून घेतली आहे. तर बघा ह्यावेळी थोडंसं म्हणजे वाटीने एक काचेचा बाउल घेतलाय, असा बऱ्यापैकी मोठा आहे बघा असा एवढा. तर ह्याच प्रमाणात आपण लाडू करणार आहे. तर बघा एवढा असं टेक लावून आपण कसं म्हणतो असं पूर्ण टेक लावून, असं दाबलेलं वगैरे नाही आहे आणि खूप सैल पण नाही पीठ, पिठी साखर. तर ह्याच प्रमाणात आता हे एक वाटी हे घ्यायचं एवढ्या मापात आणि पीठ घेणार आहे मी 4 वाट्या. चला हे साईडला काढून ठेवते आणि पीठ घेऊन तुम्हाला दाखवते ना. ह्या 3 वाट्या नाही, सॉरी 4 वाट्या, 4 वाट्या बेसन पीठ घेतलंय आणि हे 1 वाटी तूप घेतलं वितळून. जास्त लागलं तर बघन किंवा कमी लागलं तरी ठेवता येईल, तर पाहूयात. आणि इथं पिठी साखर मी ठेवली रेडी करून एक बाउल. तर चला आता मी काय करते, आणि तूप आहे ना हे बापरे गरम आहे अजून, वितळून घेतलंय मी पूर्ण बघा. तर मी आता काय करते, ह्या कढईमध्येच वितळून घेतलंय गरम करून, अजून गरमच आहे. तर चला करूया सुरुवात. तर चला आता कढई ऑलरेडी थोडीशी गरम आहे, गॅस चालू केला आहे आणि आता ना पहिले 2 चमचे तूप टाकून घेते असं पूर्ण याला चौकोन तूप आहे ना पसरून घेते, जेणेकरून असं लागणार नाही पीठ जास्त.
तर ठीक आहे, चला आता काय करते मी, पीठ आहे ना ओतून घेते कढईत. मला ना हे लाडू म्हणजे जास्त आवडतात बरं का, आणि मी कधी केले नाही, पण दुसऱ्यांनी केलेले खालेत मी, पण स्वतः कधी बनवले नाही आहेत. पण चला आज म्हटलं ट्राय करू. आमच्या यांना पण आवडतात, मला कालच समजलं, नाही तर त्यांना फक्त रव्याचेच आवडतात. पण मला म्हटले ते काल की डाळीचे लाडू कर पिठाचे. तर कसं डाळीचं आपण दामटीचं करत असतो ना, तर ते म्हटले अगं पिठाचे कर. म्हटलं तुम्हाला आवडतात का? म्हटले हो. म्हटलं मग चला, म्हटलं त्यांना, म्हटलं मी कधी केलं नाही, तर म्हटले करवले. आणि तसं त्यांचं काही नसते, शिक तू असं असते, कसं पण हो पहिल्यांदा. तर म्हटलं की पण शिक. तर चला आता ना मी काय करते, एक झारा घेते, त्याने ना गोठोळ्या वगैरे ना मोडता येतात व्यवस्थित. तर हे आपलं भात उकरणं हे ठेवून देते. तर ना मी झारा घेतला इथं, बघा आपला झाऱ्याने कसं जरा गोठोळ्या वगैरे मोडता येते ना असं केल्यावरती म्हणून. तर पीठ हलवते, आता तूप ॲड करते त्याच्यात. आणि आता ना ह्या मुलांची लुडबुड लुडबुड असणारच आहे मधी. तर चला आता ना तूप टाकते. आणि कढई ना जाडबुडाची बरं का, म्हणजे कसं लय लागणार वगैरे नाही ना असं खाली पीठ. तर कसं पीठ येते त्याला आता कंटिन्यू हलवावंच लागणार आहे. तर चला आता पहिलं तूप टाकते. आणि कोणाकोणाला बेसन पिठाचे लाडू आवडतात नक्की कमेंटमध्ये मला सांगा. आणि अजून पण तुमच्याकडं पण काही सोपी पद्धत असेल ना तर ती पण मला सांगा, किंवा माझं काही चुकत असेल तर ते पण सांगा की हे असं करायला हवं होतं ते तसं, मग नेक्स्ट टाईम मी तसं करेल. तर चला बऱ्यापैकी अर्ध्या वाटीपर्यंत मी तूप घालून घेतलेलं आहे याच्यात. चला आता पूर्ण मिक्स करून घेते. जसं लागेल ना तसं पीठ टाकते, तूप टाकल, कारण ना नंतर ना ह्या पिठाला ना तूप सुटतं. मी हे मोबाईलमध्येच पाहिलं आहे. तर तसं पण आपण कसं भाजी वगैरे कोणती करायची असल्यावरती त्याला पण नंतर तेल वगैरे सुटतंच ना, लगेचच्या लगेच नाही सुटत. तर मी आता चांगलं भाजून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आत्ता किती वाजले ते, म्हणजे किती वेळ मी भाजले ते का, आत्ता वाजले ते 6, 6ला 5 मिनटं आहे. तर चांगलं ब्राऊन भाजून घेते, मग तुम्हाला दाखवते.
तर कंटिन्यू मी हलवते, 2-3 मिनटं झालेत. आता ना माझी एक फ्रेंड आहे ना, तिने मला सांगितले की याच्यात थोडासा रवा टाकायचा, छोटासा आपला, म्हणजे मोठा नाही, बारीक रवा. तर चला टाकून पाहूयात. बापरे, हे सारखंच हलवायला लागते ते ना. थोडं जरी नाही ना हलवलं की लगेच खाली लागायची भीती वाटते मला. कंटिन्यू हात नुसतं चालूच आहे. तर याच कंडिशनला मी टाकते मग रवा, म्हणजे कसा याच्यात भाजून तरी निघाल ना. तर आपला ना पोह्याचा चमचा आहे ना, तेवढे हे 2 चमचे मी रवा यात ॲड केला. चला आता भाजून घेते, मग दाखवते. तर पहा बरोबर आहे ना, मला 1 तास लागला असेल, 1 तास नाही पाऊण तास. आता आहे ना 6:45 वाजायला आले, तर एवढा वेळ मी <laughs> हलवते. आणि तेवढं सगळं ना तूप लागलं बरं का, ते वाटीभर तूप आहे ना, वाटीभर तूप पूर्ण लागलं याला. आणि कंटिन्यू हलवायला लागते, बापरे अवघड आहे बेसन पिठाच्या लाडूचं. तर आता ह्या कंडिशनला आहे ना मी काय करते, थोडंसं पाण्याचा शिपका देते आणि अजून 5 मिनिटांनी मग काढून घेते. असं चांगलं परत परतून घ्यायचं. आणि गोळ्या झाल्या ना तर मी तुम्हाला एक ट्रिक सांगते, मला आत्ताच माझ्या एका फ्रेंडनी सांगितली आहे. तर आता हे करून घेते, मग तुम्हाला सांगते मी. तर पहा इथं ना मी पाणी टाकल्यावरती ना असं एकदम बघा असं रवा रवा झाले, नाही तरी ना असं गोळा होता त्याचा. तर बघा आणि फुलून पण आले चांगलं. आणि पीठ आहे ना एवढं चांगलं भाजलं गेलं आहे, तुम्हाला कलरवरून समजतच असेल बघा, असा कलर कसा आलाय कलर, तर पहा छान कलर आलाय. तर आता बंद करते गॅस आणि हे काढून घेते. आणि पाण्याचं काय नाही, पाणी दूध काही टाकू शकतो. काय म्हणतात की पाण्याने लवकर खराब होतात, पण नाही होती, कारण आपण चांगलं परतून घेतलं ना. बघा पाणी टाकल्यावर पण आहे ना मी 5-1 मिनटं चांगलं परतून घेतलं आणि पाण्याची काय वाफ होऊन जातीच आहे. तर चला आता गॅस बंद करते. आणि पसारा भरपूर झालाय <laughs> किचनवरती भरपूर सांडलंय पीठ, तुम्ही बघू शकता. तर बघा इथं सांडलंय, इकडून पण सांडलेलं आहे. असं आता असं होतंच. तर आता काय करते मी, एका परातीवरती ना, म्हणजे परातीत हे काढून घेते आणि थंड करायला ठेवते.
तर पहा मी ना आता परातीत काढून ठेवले, असं साईडला हे करून ठेवते. आणि आता चांगलं असं कोमट, आणि तसं पण याला गार व्हायला टाईम लागणारच आहे. जरा गार झालं ना का मग पिठी साखर टाकूया. तर चला दाखवते नंतर मी तुम्हाला. आग लावूनच पेटवतात. तर पा काय भुईचक्र ना, भुईचक्र. अरे ते यश विजलंय.
दर्शन.
बापरे भुईचक्र. अरे नाचायचं तिथं. तर बघा हे प्रदूषण प्रदूषण. हा चिकू राम चिकू. दिवाळी, हा दिवाळीचं सेलिब्रेशन. काय डमरू वाजत काय बाप भाऊ थांब ना जरा. ऋतू बाजूला व्हाय, ऋतू बाजूला व्हाय.
पाणी.
लाडूचं मी गार व्हायला ठेवलंय ना, आले जरा वेळ बाहेर, पोरं आलेत बाहेर ना, त्यामुळं fatake उडवतात. जरा म्हटलं लक्ष ठेवा. तर यांचं बघा fatake उडवायची स्टाईल. fatake जाळायचं आणि त्याच्यावर बॉक्स ठेवायचा. ए दर्शन, बॉक्स सगट वर उडशील. तर बघा आता बरं का, दर्शन बाजूला होय.
अरे सोड ना दर्शन अरे.
ए ते माझ्या अंगावर येईन नाही तर.
आम्ही येडे, आम्ही तुमच्या सुरक्षा. पाणी
कधी उडणार आहे?
2 मिनिटं. उडलं बघ. 1 2 3 1 2 3 1.
काय रे
रुदीने केलं.
सगळे फुसके बारीक.
अगं रुदीने केलं, दगड मारला.
थांबा थांबा बरं का. ए फैज अली खान बाजूला होय. हा आता बघा.
असं बिना वातीचं ठेवी जा. ते वाती सोडली ते.
हे पीठ आहे ना जरा आपण काय म्हणतो कोमट आहे. मी काय करते, पहिली ना वेलची पावडर टाकते, करूनच ठेवलेली त्या दिवशी. नाही एक मिनिट, आता ना यात वेलची पावडर टाकते.
पोरांचं चाललंय लगेच दे लगेच दे. आणि ना पिठी साखर मिक्स करते जशी लागेल तशी. कोमट आहे आता जरा ते बरं का असं. आणि आता थोडी थोडीशीच मिक्स करते आणि गोळा तयार करते. तर पहा, पिठी साखर मिक्स केल्यावर असा गोळा झालाय. सईचं चाललंय लगेच मला दे खायला. हां धरा. ओके. हा लाडू देणार नाही काय? पिठी साखरेचे मी म्हणते काय. पीठ आहे. तर पहा होतोय लाडू ना तयार. तर पहा लाडू. चला आता मी काय करते, खाली बसून मस्तपैकी मांडी घालूनच हे ना लाडू आपण तयार करू. बघा तुम्हाला एक करून दाखवते. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते लाडू करायची. तसं पण मला लाडू वगैरे लय बांधता नाही येत बरं का, आणि लयच मोठा झाले हे लाडू. असे छोटे छान वाटतात आणि चांगले झाले बघा ना, मापात झाले असे लई रेलते नाही झाले किंवा असे लई असे भुगरासारखं पण नाही झाले. तर पहा आता आपण काय करू, याच्यावरती मी बदाम आणि पिस्त्याचे असे काप लावते आणि पुन्हा असे छान. आता ते काय तूप आहे ना त्याच्यात, आपल्या हाताच्या हिटनी ते थोडंसं तूप बघा. तर पहा लाडू तर जमला का नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. हां तर चला बाकीचे पण आहे ना करून घेते मी असेच. तर हे पहा आपले लाडू बेसन पिठाचे रेडी आहेत.
तर हे असे एवढे झालेत आणि त्याच्यावर मी असं काजू आणि पिस्ता हे केलं. एकसारखे नाही आले, थोडेफार झालेत मागं पुढं, साईज एक नाही आहे, पण टेस्टला खरंच खूप छान झालेत, मस्त. वाजलेत रात्रीचे 11:30. आत्ताशी माझे लाडू बांधून झाले, म्हणजे मागाशीच झाले, अर्धा तास झाला बांधून. आणि मग बसले होते जरा वेळ गप्पा मारत, दर्शन आला होता बसले. आणि खरंच बेसन लाडूचं ना खूप अवघड काम आहे बरं का. मी म्हणजे पहिल्यांदाच ट्राय केलं, पण एवढी मेहनत आहे ना त्याला, पण खूप छान झालेत, खरंच मस्त झाले, छान लागतात एकदम टेस्टला. ते ना मी काय केलं, गोळ्या जरा गोळे झाले होते ना ते नाही का, असे जरा गोळे झाले होते. तर मग नंतर माझी एक फ्रेंड आहे, तिने मला सांगितलं की आपली पुरणाची चाळण नसती का, तर ती त्याच्यावरती ते घ्यायचं आणि असं कलथ्याने किंवा झाऱ्याने असं हे करायचं, म्हणजे खाली पर पूर्ण असं रवाळ रवाळ पडतं. आणि खरंच तसंच झालं. म्हणजे मी काय केलं, सुरुवातीला असे गोळे गोळे झाले होते, एवढे फुटले नाही ना गोळे. तर मग मी तिला फोन केला, तर तिने मला सांगितलं की चाळण घे एक आणि त्याने असं कर. तर मी तसं केलं चाळणीने, तर पूर्ण खाली असं रव्यासारखं आणि खरंच छान झालं. तुम्ही पण असं करा, जर लय गोळे झाले असतील ना, पण एवढा वेळ लागला ना, खरंच खूप अवघड काम आहे ते करायचं बरं का. आपण म्हणतो हे बेसनाचे लाडू, मला कंप्लीट अर्धा ते पाऊण तास लागला असेल ते पीठ हे भाजण्यासाठी. आणि ना त्याचा वास एवढा भारी येतो ना खरपूस. तरी पण मी डाळ भाजूनच बारीक केली होती, पण तरी पण. आणि कलर पण बघा बरं किती छान आलाय लाडूला, कलर एकदम छान आलाय. आणि असे एवढे एवढेसेच बांधलेत मी, कारण काय होतंय लाडू गोड असतात ना, तर एवढं कोणी अख्खा खात नाही, तर नॉर्मल असे एवढे एवढे बांधले ना तर मग खायला म्हणजे खायला तरी जातो. तर असं. आणि आत्ता मला नाही वाटत मी परत करू शकले <laughs> लाडू याचे बेसन पिठाचे. हात म्हणजे ना पूर्ण हात कामातून जातोय, हात ते ना जास्त दुखतो बरं काय. आणि खरंच, आणि जे खरंच करतं ना ते, मला वाटतं तरी 50 एक लाडू झाले तेवढ्या 4 वाट्यांचे, त्या मानाने चांगले लाडू झाले. म्हणजे मी ते हे पीठ आहे का, म्हणजे जेव्हा भाजून खाली घेतलं ना, मग ते थोडंसं कोमट झालं का, मग ते पूर्ण परत असं फोडलं ना, तर ते जास्त झालं पीठ. आणि मग पिठी साखर टाकली त्यात एक वाटी, तर मग ते अजूनच जास्त वाटलं. मला पहिलं वाटलं 15-20च लाडू होतील, पण झाले. आणि काही देवाला डब्यात काढून ठेवलेत साईडला ह्या डब्यात, कारण परत लक्ष्मीपूजनला लागेल म्हणून शंकरपाळ्या ते पण त्यात काढून ठेवलेलं आहे.
तसं. आणि तुम्हाला पण कसे वाटले लाडू मला नक्की सांगा. आणि तुमचा पण काय काय फराळ झाला आहे ते पण सांगा. तर चला, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night.